राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जैन धर्मीयांचं शांततेत शक्ती प्रदर्शन, भाईंदरमध्ये उपोषण, मांस बंदी विरोधात निषेध. लातूर येथील जिल्हा बँकेच्या चौकशीचे विभागीय निबंधकांचे आदेश. लातूर जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीने येत्या चौदा सप्टेंबर रोजी लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जेलभरो आंदोलन करण्यात येणार. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनावरांसह निदर्शने केल्यामुळे आमदारासह सत्तर जणांवर गुन्हा. नागझरीच्या पाण्याला सुरक्षा द्या, विरोधी नगरसेवकांची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात मांस विक्री बंदीवरून निर्माण झालेलं वादळ अजूनही शमण्याची चिन्ह दिसत नाहीत, कारण सर्व विरोधी पक्षांनी मांस विक्री बंदीच्या निर्णयावरून जैन समाजावर टीका केल्यानंतर आज सर्व जैन साधू आपला निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. भाईंदरमध्ये तब्बल दहा हजार जैन साधूंनी शांततेत आंदोलन करत आपला निषेध व्यक्त केला. मांस विक्री बंदीच्या निर्णयावर ठाकरे बंधूंनी भाजप आणि जैन समाजावर टीका केली होती. महाराष्ट्रात काय करायचं आणि काय नाही हे जैन धर्मियांनी ठरवायचं नाही असं म्हणत राज ठाकरे यांनी मांस विक्री बंदीवरून जैनावर तोफ डागली होती. तर जैनांनो मुसलमानाच्या मार्गावर जाऊ नका अशा मथळ्याखाली सामनात लेख लिहून शिवसेनेने पर्युषणाच्या मुद्द्याला आपला प्रखर विरोध दर्शविला होता. त्यावर आज जैन धर्मियांनी शांततामय मार्गाने आंदोलन करून एका प्रकारे आपलं शक्ती प्रदर्शन केलं. लातूर येथील जिल्हा बँकेने देवणी तालुक्यातील तळेगाव येथील जागृती शुगर्स या खासगी साखर कारखान्यात शेतकऱ्यांच्या पीक कर्जातील सुमारे एकशे चौदा कोटी रुपये रिझर्व्ह बँक व नाबार्डच्या नियमांचे उल्लंघन करून कमी दरात कर्ज दिल्याप्रकरणाची एक महिन्याच्या आत चौकशी करून अहवाल द्यावा असे आदेश विभागीय सहनिबंधकांनी जिल्हा विशेष लेखा परीक्षकास दिले आहेत. भगवान पाटील तळेगावकर, भरत चांबले व विनायक बेंबडे यांनी गुरुवारी येथील विभागीय सहनिबंधकाकडे अर्ज करून जिल्हा बँकेचे तत्कालीन व विद्यमान संचालक मंडळात निवडून आलेले आमदार दिलीपराव देशमुख यांच्यासह अन्य व सहा संचालकांचे सदस्यत्व रद्द करावे व या कर्ज व्यवहाराची चौकशी कशी करावी अशी मागणी केली आहे. जिल्ह्यातील अन्य पाच साखर कारखाने पैशाअभावी बंद असताना जिल्हा बँकेने आमदार देशमुख यांच्या जागृती कारखान्यास नऊ पॉईंट पन्नास टक्के व्याजदराने एकशे चौदा कोटी रुपये कर्ज दिले. रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड यांनी प्रचलित केलेल्या कर्ज वाटपाच्या व्याजदरापेक्षा कमी व्याजदर आकारून जागृतीला जिल्हा बँकेने कर्ज दिले आहे. यातून या सात संचालकांनी पदाचा दुरुपयोग केला आहे असे अर्जात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी आता काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
लातूर जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीने येत्या चौदा सप्टेंबर रोजी लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तहसील कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन केलं जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. दुष्काळाची छाया अधिक गडद होत असून सरकारला उपाययोजनात रस नसल्याने जनता हवालदिल झाली आहे. या प्रश्नांशी संबंधित मुद्द्यावर हे जेलभरो केलं जाणार आहे, असं लातूर जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी सांगितले. जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर किमान दहा हजार जण उपस्थित असतील. यात शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण, कार्यकर्ते यांचा समावेश असेल असं पाटील म्हणाले. यावेळी किमान पाचशे बैलगाड्याही येतील अशी माहिती त्यांनी दिली. दुष्काळग्रस्त भागातील सर्व शेतकऱ्यांचे कर्जे, वीज बिल माफ करावीत, सर्व प्रकारच्या वसुल्या थांबवाव्यात, रब्बीच्या पेरणीसाठी सर्व बियाणे आणि खते मोफत द्यावीत, खरीपाच्या पेरण्या झालेल्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम तात्काळ द्यावी, राज्य सरकारने स्वतःची रोजगार हमी योजना सुरू करून रोजगार द्यावा, लातूर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करून त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय करावी, दुधाला किमान पंचवीस रुपयाचा भाव द्यावा, बांधकामे थांबवण्यात आल्याने त्यावर काम करणाऱ्या मजुरांना तात्काळ कामे द्यावीत, या मजुरांसाठी अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अत्यल्प दरात धान्य उपलब्ध करून द्यावे अशा मागण्या राष्ट्रवादीने केल्या आहेत. या पत्रकार परिषदेला आमदार विक्रम काळे, बसवराज पाटील, मकरंद सावे, संजय बनसोडे, बबन भोसले, प्रशांत पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आमदार अमित देशमुख, त्र्यंबक नाना भिसे, जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभा पाटील कव्हेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व्यंकट बेंद्रे, शहर जिल्हाध्यक्ष मोईन शेख, एस आर देशमुख यांच्यासह सत्तर जणांवर एम I D C ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. काल या मंडळींनी दुष्काळ प्रश्नी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात निदर्शने केली होती. कार्यालयाच्या परिसरात गुरे आणून सोडली होती. विनापरवाना आंदोलन करणे, सरकारी कार्यालयाच्या परिसरात जनावरे घुसवणे, जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करणे असे आरोप या सत्तर जणांवर आहेत. या आंदोलनाची पूर्वकल्प पूर्वकल्पना प्रशासनाला देण्यात आली नव्हती.
मागील काही दिवसातील पावसामुळे नागझरी बंधाऱ्यात पाणी आले आहे. हे पाणी लातूरच्या लातूरला दोन महिने पुरू शकते. हे पाणी लातूर शहरासाठी राखून ठेवावे, त्यावर मोटारी बसवू नये, बसले बसलेल्या मोटारी काढाव्यात आणि या पाण्याला सुरक्षा द्यावी अशी मागणी विरोधी नगरसेवकांनी केली आहे. मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्दही करण्यात आलं आहे. याआधी पडलेल्या पावसामुळे लातूरला चार महिने पुरेल एवढे पाणी नागझरी प्रकल्पात साचले होते. हे पाणी शेतकऱ्यांनी बेकायदा उपसले, त्यामुळेच लातूरची पाणी टंचाई अधिक तीव्र झाली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. याची चौकशी करावी अशी मागणी त्यात करण्यात आली आहे. या बंधाऱ्यातील अनधिकृत उपसा थांबवावा, गस्ती पथके स्थापन करावीत असे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावर विरोधी पक्षनेते मकरंद सावे, नगरसेवक राजा मनियार, नवनाथ आलटे, शिवसेनेच्या सुनीता चाळक, रिपाईंचे चंद्रकांत चिकटे यांच्या स्वाक्षरी आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नाशिक कुंभमेळा, त्र्यंबकेश्वरला मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शिवसैनिकांकडून जबरदस्तीने अनावरण. राळेगणसिद्धी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं दोन ऑक्टोबरचे आंदोलन स्थगित. लातूर लातूर तालुक्यातील भाडगाव येथील गायरानात एक दिवसाचे जिवंत अर्भक सापडल्याची घटना. आज पोळा, महाराष्ट्राच्या संस्कृतीत साथी बैलाचा सन्मान. हवामान अंदाज तेवीस अंश सेल्सिअस ते पंचवीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. अजय कागदे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जैन धर्मियांचं शांततेत शक्ती प्रदर्शन, भाईंदरमध्ये उपोषण, मांस बंदी विरोधात निषेध. लातूर येथील जिल्हा बँकेच्या चौकशीचे विभागीय निबंधकांचे आदेश. लातूर जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीने येत्या चौदा सप्टेंबर रोजी लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जेलभरो आंदोलन करण्यात येणार. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनावरांसह निदर्शने केल्यामुळे आमदारासह सत्तर जणांवर गुन्हा. नागझरीच्या पाण्याला सुरक्षा द्या, विरोधी नगरसेवकांची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.